नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राचा शेतकरी ज्याने अन्न पिकवून पोटाची भूक भागवली त्याच्यावर आज कर्जाचा डोंगर आहे. पीक पाण्यावाचून सुकतात, बाजारात भाव मिळत नाही आणि कर्जाची परतफेड डोक्यावर तलवार बनून नाचते. या सगळ्यात बच्चू कडू यांनी शेतकऱ्याचा आवाज बनून अन्नत्याग आंदोलन केलं. त्यांची पदयात्रा आजही सुरूच आहे. शेतकऱ्याच्या हक्कासाठी सरकारने त्यांना कर्जमाफीसाठी समिती गठीत करण्याचं आश्वासन दिले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ कर्जमाफीचं वचन दिलं. पण प्रश्न हा आहे की कर्जमाफी प्रत्यक्षात कधी होणार आणि याचा खरंच शेतकऱ्यांना फायदा होणार का? तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने कर्जमाफीबाबत स्पष्ट तत्वे घालून दिलेली आहेत. 31 डिसेंबर 2024च्या परिपत्रकानुसार जर सरकार कर्जमाफी जाहीर करते तर बँकांना नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांनाही तेवढाच लाभ द्यावा लागणार आहे. म्हणजे जे शेतकरी कर्ज वेळेवर भरतात त्यांनाही दुर्लक्षित करता येणार नाही. म्हणजे थकीत असो अथवा रेग्युलर कर्ज भरणारा असो, दोघांनाही कर्जमाफी द्यावीच लागेल असा नियम घालून दिलेला आहे. RBI म्हणते आहे की बँकांना जबरदस्तीने कर्जमाफी योजनेत सहभागी करून घेता येणार नाही. बँकेच्या बोर्डाने स्वतःच्या धोरणानुसार निर्णय घ्यायचा आहे. म्हणजे महाराष्ट्र बँक, SBI किंवा युनियन बँकेला स्वतः ठरवावं लागेल की कर्जमाफीत सामील व्हायचे की नाही. शिवाय सरकारला कर्जमाफीची प्रक्रिया 40 ते 60 दिवसात पूर्ण करावी लागणार आहे. म्हणजे फक्त घोषणा करून चालणार नाही. GR काढल्यानंतर 60 दिवसाच्या आत संपूर्ण कर्जमाफी द्यावी लागणार आहे. सरकारने 200 कोटी दिले तर मग 500 कोटी असं टप्प्याटप्प्याने करता येणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं, ज्या शेतकऱ्याचं कर्ज पूर्ण परतफेड होत नाही त्यांची कर्जमाफी मान्य होणार नाही. म्हणजे समजा शासनाने 3 लाखापर्यंत कर्जमाफी दिली आणि 5 लाख एखाद्या शेतकऱ्याचं कर्ज असेल तर त्याला संपूर्ण कर्जमाफ असं म्हणता येणार नाही. याबाबत बँकेकडे कायदेशीर अधिकारी असतील. कर्जमाफी जाहीर झाली तर शेतकऱ्यांना तात्काळ दिलासा मिळेल, पण याचे काही दीर्घकालीन परिणामही आहेत. उदाहरणार्थ, कर्जमाफीमुळे शेतकऱ्याचा सिबिल स्कोअर खराब होऊ शकतो, कारण बँका याला सेटलमेंटसारखं मानतात. याचा परिणाम भविष्यात नवीन कर्ज घेताना होऊ शकतो. शिवाय सरकारने कर्जमाफीसाठी पुरेसं बजेट आधीच ठेवलं नाही तर बँकांवर ताण येतो आणि बँकांनी कर्जमाफी नाकारली तर शेतकऱ्यांचा विश्वास तुटतो. RBIने हेही स्पष्ट केले की नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना भेदभावाशिवाय लाभ मिळाला पाहिजे. पण जर सरकार आणि बँकांमध्ये समन्वय नसेल तर ही योजना अंमलबजावणीस अडकू शकते.
शेतकऱ्याचं भविष्य यावर अवलंबून आहे. कर्जमाफी जाहीर झाली तर सरकार किती पारदर्शकपणे आणि वेगाने ही योजना राबवतं आणि बँका किती सहकार्य करतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. पण यात खरी भूमिका ही राज्य सरकारची असते. कर्जमाफी हा तात्काळ दिलासा आहे, पण शेतकऱ्याचं हे सक्षमीकरण कसं होणार? कर्जमाफीमुळे शेतकऱ्यांना पुन्हा कर्जाच्या चक्रात अडकण्याची भीती आहे. त्याऐवजी शेतीसाठी चांगले बाजारभाव, पाण्याची सोय आणि तंत्रज्ञानाचा वापर यावर भर दिला पाहिजे, तर शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने स्वावलंबी होऊ शकतील. मात्र आता सरकार आणि बँकांमधला समन्वय, पारदर्शक धोरणं आणि शेतकऱ्याचा सहभाग यावर कर्जमाफीची योजनेचं यश अवलंबून आहे. शेतकरी हा आपल्या देशाचा कणा आहे. कर्जमाफी ही त्यांच्या कष्टांना दिलेली एक छोटीशी दाद आहे. पण ही दाद खरंच त्यांचं आयुष्य बदलते का, की पुन्हा त्यांना कर्जाच्या चक्रात अडकते? प्रश्न अनेक आहेत, पण याची उत्तरं ही सरकारला शोधायची आहेत. निवडणुका आल्या म्हणून कर्जमाफीचं आश्वासन देऊन मोकळं व्हायचं हे राजकारणाला टाळावं लागेल. म्हणून कर्जमाफी होणार का? कर्जमाफी हाच शेतकऱ्यांना आर्थिक सक्षम करण्याचा पर्याय आहे का? शेतकऱ्याच्या पिकांना योग्य बाजारभाव मिळतो का? हाही प्रश्न आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना जर कर्जमाफी जाहीर झालीच तर सर्व शेतकऱ्यांना ही कर्जमाफी मिळणार आहे हे यावरून स्पष्ट होते. धन्यवाद.